नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा आम्ही भरपूर कुरडया केल्या आज. तर मी होते आणि माझ्या हाताखाली दोन महिला म्हणजे मालता मावशी होत्या आणि उषाताई. तर आम्ही तिघं मिळून आज भरपूर कुरडया केल्या, कारण कुरडईंची भरपूर ऑर्डर आलेली होती आणि मला जास्त काही वेळ भेटला नाही, म्हणून मग मी शॉर्टकटच व्हिडिओ बनवला बनवला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही आज भरपूर कुरडया केल्यात आणि ऑर्डर भरपूर जमा झालेली होती. आणि आता ऊन पण छान पडतंय मस्त. तर अशा प्रकारे बघा पूर्ण कुरडई तयार केलेली आहे आम्ही. आणि कलर बघू शकता तुम्ही, एकच नंबर कलर आलेला आहे मस्त. तर आज पूर्ण सफेदच कुरडई केली, कारण सफेदच कुरडईची ऑर्डर होती. कलर कुरडई वगैरे काही बनवले नाही आज. आणि आम्ही पाच सहा महिला आम्ही असं सगळे मिळून काम करतो, पण आज आम्ही तीनच जणी होतो. दोन जणी आज सुट्टीवर होत्या, कारण त्यांच्याकडे पाहुणे आलेले होते, तर त्या आल्या नाही. तर इकडे मालता मावशीने बघा किती छान कुरडई तयार केलेली आहे मस्त. आणि आमची ही कुरडई अडीच वेड्याची आहे. अडीच वेड्याची कुरडई किलोमध्ये पंचावन्न ते साठच बसते. आणि मी किलोनेच देते कुरडई, कारण मी शेकड्यावर देत नाही. तर भरपूर ताई म्हणतात की तुम्ही शेकड्याने का देत नाही आणि तुमची कुरडई तर पंचावन्न ते साठच बसते. तर तुम्ही कुरडई पण बघू बघू शकता. आमची कुरडई सा अडीच वेड्याची आहे. अडीच वेड्याची असल्यामुळे मोठी कुरडई येते आणि ती ती वजनामध्ये पंचावन्न ते साठच बसते. जर दीड वेड्याची घेतली तर ती ऐंशी नव्वद कुरडई बसते. पण आम्ही दीड वेड्याची कुरडई बनवतच नाही, कारण आमच्याकडे खानदेशमध्ये मोठीच कुरडईची मागणी असते. अडीच वेड्याची कुरडई तर काही वेळेस अडीचची पण असते, काही वेळेस तीनची पण होऊन जाते, त्याच्यामुळे कमी बसते. आणि साईज बघू शकता तुम्ही, खूप मोठी साईज आहे आणि आपले घरगुती कुरडईसारखीच आहे. आणि आपण हाताने बनवतो, पितळी सोऱ्याने बनवतो, तुम्ही पण बघू शकता. आपली कुरडई अशी मशीनची नाही किंवा पायसोऱ्याची पण नाही, एकदम साप साधी आणि सोपी पद्धत, आपली खानदेशी पद्धत. तर अशा प्रकारे आम्ही आज पूर्ण कुरडया आज बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.